काय बघा तिकडे बांधलेल्या आहेत सकाळी सकाळी. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक पुन्हा एकदा नमस्कार. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. आपण आज जरा बाहेर गेली होती, मी धावपळ होती. काय होतं बाहेर तर वर्षश्राद्ध होतं, वर्षश्राद्धाचं कीर्तन होतं. तर मी आता कीर्तन वगैरे करून आलेली आहे. जेवण काही तिथे केलेलं नाही आहे, आपण घरीच जेवणार आहोत. आणि आणि मी फार दमून आलेली आहे, थकून आलेली आहे, कंटाळा आलेला आहे मला. अडीच वाजल्या, साडेनऊ ते दहाला घराच्या बाहेर पडलो. एक दोन तीन चार, चार साडे चार तास झाले. मला फार कंटाळा आला. आता जरा तोंडावरनं पाणी वगैरे मारते, फ्रेशच नाही झाले. ब्रुनोला पहा किती कडाक्याची भूक लागली. हे पहा, ह्याच्या भांड्यातलं घेऊन तिथं टाकतो आणि तिकडं तो खातोय. आणि सकाळी त्याला चुरून दिलेली भाकरी तो आत्ता खातोय. आम्ही पण त्याचा रद्दा राहील तसंच ठेवतो, कारण का त्याला जेव्हा जेव्हा भूक लागेल ना तो तेव्हा तेव्हा काढून खातो. आता बघा ना त्याला भूक लागली कसा खातोय बघा तिथे टाकून. मानाने नको त्याला खायला, त्याला उखंड्याने खायची गरज सवय बघा. आता ते थंड झालं, आता त्याचं भरलं तर खातोय की नाही काय माहिती. आला अजून चांगलंच तरी चाललंय त्याचं कार्यक्रम. खाणारच आहे मान्य. ए नवीन कॅलेंडर, बापरे बापरे, ब्रुनोनी कॅलेंडरची वाट लावली. बघू बघू द्या इकडे द्या, माझ्याकडे द्या, किती फाटलं बघू द्या. नुसता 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 डॉन डॉन बघा हॅलो बघा मला मारतो. थांब मला मारू दे तुला. नुसता डॉनगिरी करतो. हा नुसता डॉन, तू डॉन आहेस.
पे आता हा पेपर वाचतो ठीक आहे, कॅलेंडर तू नको ना कॅलेंडर वाचू, आम्ही वाचू ना एक एक महिन्याला. तुला काय पेपर वाचायला आणलाय का? हा तुला बघा कसं करतो, तुला का पेपर वाचायला आणलाय? तू सर बाजूला हो. हा बघा मला कसा दम देतोय. तू पेपर वाचतो, पेपर वाचतो पण कॅलेंडर का वाचतो? हा तुला तुला शाळेत शिकवलं कॅलेंडर वाचायला? बघा दाखवा इकडे बघू. बघा मित्रांनो, पेपर तर हा वाचतोच बरं का, आमची वाटच लावतो.
बघा फाडील उगा.
एखादी पैसे बिशे बघत नाही, फाडलेच ना, दाखवा. पैसे बिशाची पण त्यांनी बरीच वाट लावली, मी सांगू शकत नाही कुठं फाडले. हे हे बघा, हे बघा, हे कोणी फाडले, हे बघा, हे बघा कसं पेपर वाचलं बघा आमच्या ब्रुनोने.
काय कोणा फाडलाय हे
दोन मिनटं पकडा हे वरती कॅलेंडर. हे बघा इथं मी ओरडले म्हणून बरं झालं. हे बघा हे ब्रुनो, हे बघा हे पान फाडलं बघा. हे बघा, हे आता ह्यातलं काही दिसणार नाहीये, हे नवीनच आहे. दिसलं का हे एवढं पान फाडलं? हे बघा, हे हे बघा, हे हे बघा, हे पान कसे फाडले बघा. संध्याकाळचा टाइम झालाय, आता ह्या कोंबड्याला कोंडाची वेळ आहे. हे बघा, हे का हे भूत बघा कोंबड्याच्या मागं कसं पळतोय भूत. बघा हे भूत,
तिकडे त्यांना सोडून तिकडे जाळीत, त्या बी जाळीत बसल्या तर लई चांगलं होतं.
हे बघा हे भूत बघा, हे भूत बघा कोंबड्यांच्या मागं पळतंय आणि तिकडं बसलाय, तोंड लपून बसलाय, जसं काय आपल्याला दिसणारच नाही तो. संध्याकाळची वेळ झाली, कोंबड्या बसतायत आणि हा उठवतोय बघा एवढा थवा कोंबड्यांचा. हा इकडे शेडमध्ये बसत असतो. हा बंड्यामुळे काय कोंबड्या बसनाकडे आज बंड्यालाच लाडाला आलेला आहे.
कोंबडी बसते ना इकडे जाळीत,
कोंबडी कुठे यांची?
जाळीत बसल्या ते अंडी घालायला लागली की तिकडे घालते.
कोंबडीने पिल्लं सोडलेली आहेत, ह्यांची आई लागली बघा अंडी घालायला. आता हे पिल्लांना इकडची सवय ना, पिल्लं बसत नाही का तिकडं?
नाही ना जात.
आता पिल्लं तिकडं कधीच बसली नाही, त्याच्यामुळे पिल्लांना इकडची सवय लागली. तसा लावलाय त्यांनी झाप. कसं असतं पक्ष्यांचं, आई अंडी घालायला लागली की लगेच पिल्लांना वेगळं केलं. पिल्लं पण आपली येताना संध्याकाळी एकजुटीने येतात. हे बघा त्यांचा मोर्चा, बघा त्यांचा मोर्चा. सगळे बसतील आता हे पिल्ले इकडचे. हे बावीस कोंबड्या इकडेच बसतात झापामध्ये, एक इकडेच राहिले. हा बंड्याला घाबरतो, असा बंड्या पळत आला का नाही असा कोंबड्या उडत्यात ना सगळ्या, सगळ्या थवा कबुतराचा उडल्यासारखं. आवाज कमी करा मित्रांनो. पहिला हप्ता लाडकी बहीण, लाडक्या बहिणीचा पहिला हप्ता नाही, सॉरी मी पहिला हप्ता काढले. आमच्या इकडे दीड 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 हजार आले, पण दीड हजार तरी काय कमी आहेत का? असो जे असेल ते असेल. आता हे किती दिवस टिकतात का माहिती, दीड हजार दीड हजार.
फुकटात दीड हजार भेटतात घरी बसून. मोबाईलचा चार्ज फ्री, चार्जिंग होते, अजून काय पाहिजे? कधी दिवाळीच्या आधी, दिवाळीपासून हप्ता नाही, दिवाळीला दोन महिने झाले असतील. स लोक म्हणतात बावीसशे किंवा चार हजार, पण काय हे सगळे अफवा आहेत. काय नाही, आम्हाला दीडच हजार आले. मी तर काढून पण आणले लगेच जाऊन. काल मी तुरी काढायला गेलेले, हे फार हात दुखायला लागले. हे बघा, हे सगळं हे असं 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 तोडायचे, असं काढायचे, ते हातातच बसत नाही. एवढी एवढी झाडं पंगारलेली असतात आणि हे सगळे हात दुखायला लागले. आज तर घरीच बसले. <laughs> जाम हात दुखायला लागले सगळे, हे सगळं दुखायला लागलं, हे सगळे हात. बाबा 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 आईत खाऊ मग नाही तर काय म्हणायचं. दिवाळीत आपल्याला ना आपण ज्वारी खुरपली तेव्हापासून राहणारच नाही. काल तुरी काढायला गेले ते अचानक हे डोकं बिकं सगळं. आता हे घरी आले संध्याकाळी, जेवण नाही तरी पण केलं वरण भात, तर कुकर लावला, पापड तळले, फार डोकं वगैरे उठलं, फ्रेश झाले मस्तपैकी. परत साडी घालावी लागली मला. म्हटलं जावा बाहेर जरा काम होतं, पण परत नाही गेले. म्हटलं जाऊ दे आता नको जायला. आता आपल्याला भात लावलेला आहे कुकरला. आता आपल्याला ही भाजी निवडायची. उद्या आहे मेथीची भाजी. मला ना मेथीची भाजी निवडायची म्हटलं की माझं लय डोकं दुखतं बघा. पहिल्यापासून मला ना भाजी निवडायची म्हणले असं वाटतं फार मोठं फार मोठं काम वाटतं ही भाजी निवडायचं. शेपूचं काय वाटत नाही, पण मेथीच्या भाजीचं लय अवघड आहे. आणि हे बघा, हे रबर लावतात आमच्याकडे भाज्यांना. आमच्या इकडे ना इथल्याच कोणाच्या तरी शेतातल्या भाज्या, ताज्या ताज्या भाज्या, ताज्या ताज्या भाज्या आमच्याकडे. चांगलं आहे काय? कसलं आहे? तोंड पुसले का हातपाय?
हम्म, कुठं काय पोचले, काय बोलच भेटना काय नाही काय.
नाही, आता दुसरे भांडं आणते. आपला मण्या आला नाहीये, आलाय किचनमध्ये आहे. मण्याला आम्ही मुरमुरे आणले बरं का काल. मुरमुरे मण्याचे संपलेले. मुरमुरे म्हणजे मण्याचा जीव की प्राण. मण्याला लागतात मुरमुरे. ह्याच्यात ठेवते भाजी निवडून.
मेथीची भाजी मला माझ्या लहानपणीचे काही दिवस आठवले आठवले. आमचे आमच्या घरी नेहमी सतत मेथीची भाजी असायची. मग माझ्या पप्पांचे मित्र, मला फार कंटाळा येतो आधीच भाजी निवडायचं मेथीच्या मेथीचे. तर हे आपण असं तोडून मग कापतो ना, असं कापायचं भाजी. मग ते म्हणाले अरे अशी नाही तोडायची भाजी. मग म्हटलं कशी, मग मला त्यांनी सांगितलं कवळ्या काड्या, ही अशी भाजी असली ना, ही नाही दाखवत आता तुम्हाला. अरे बापरे, ही पण मी आधीच जेवता जेवता आम्ही ही भाजी खाल्ली ना, आम्ही जेवताना अशी भाजी असली ना, हे बघा हे बघा हे ही भाजी असली ना, ही अशी अशी थोडी दोन तीन वेळा अशी तोडायची, कापायची गरज पडत नाही. हे पहा हे पहा अशी तोडायची, कवळे कवळे देठं घ्यायचे. सिरियल लागलेली आहे मालिका. मी बाहेरच भाजी निवडते, पण बाहेर नाही निवडत आता, म्हणजे आता दिवस नाही आहे ना. सकाळी मी असे वाटाणे होते ना, हिरवे वाटाणे, ते शिजवले. म्हणजे असं मला वाटलं काम नाही तोपर्यंत वाफवून घेते जरा मीठ आणि हे टाकून हळद. बाहेर गेले आणि म्हटलं दुपारी आता भाजी करायचा कंटाळा आला. ते बसले, वरण होतं तेच गरम केलं आणि तेच घेऊन बसले. मग मी पण घेतली चटणी शेंगदाण्याची आणि तेच ही भाजी खाल्ली, अशीच कच्ची थोडीशी तोंडी लावली. आणि दुपारचं असं जेवण झालं, चपाती आणि शेंगदाण्याची चटणी आणि ही भाजी. भाजी करायचा कंटाळा पण आला. हे जेवायला बसले म्हटलं नको, मग काय करायचं, भाजी होईपर्यंत ह्यांचं जेवण व्हायचं, नाही केली. मग सिरियल लागली का आवाज करा.
बंद करते तुझं तोंड बंद.
जेवण वगैरे झालं मित्रांनो. बटाट्याची भाजी केलेली, रस्सा थोडासा आणि भात केला. भाकरी होती भ्रूणोसाठी, पण काय भ्रूणोचं भागलं नाही तर त्याला मी परत केली. बघा भ्रूणो कसा झोपलाय, बघा ना भ्रूणो कसा झोपलाय पहा.
माझं स्वप्न पूर्ण झालं असतं. नाही म्हणते, तू आहेस.
मध्ये मध्ये डोळं उघडून बघतोय.
आमच्याकडे बघतोय.
आणि हे पहा मनीचं पिल्लू
का वाटतंय मला?
कसे बसलं माझ्या मांडीवर. अरे बापडे रे, अरे बापडे, अरे आम्हाला असं केल्यावर बरं वाटतं. अरे बोबडे बोबो. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची नेहमीप्रमाणे रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजवणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.